हिंगोली नगर परिषदच्या वतीने आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. हिंगोली नगर परिषद यांच्या वतीने आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते महात्मा गांधी चौकापर्यंत तिरंगा दोन चाकी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. हर घर तिरंगा, घर घर तिरंगा. हिंगोली मुख्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली आयोजन करण्यात आले होते. उपमुख्य अधिकारी उमेश हेमाडे, स्वच्छता विभाग बाळू बांगर, अभियंता काकडे, देवसिंह ठाकूर, अनिकेत नाईक, पंडित मस्के यांच्यासह नगर परिषद कर्मचारी, अधिकारी, हिंगोली शहर पोलीस पी आय पडगळ उपस्थित होते. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
शासनाच्या निर्देशानुसार हिंगोली नगरपालिकेमार्फत माननीय श्री आरवीजी मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विविध नऊ कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यापैकी एक आज दिनांक बारा ऑगस्ट रोजी हर घर तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. नगरपालिका तसेच शासनाचे विविध विविध विभागामार्फत संयुक्त रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, post office road, Jawahar road ते गांधी चौकपर्यंत रॅलीचे नियोजन होते. तसेच कार्यालयामार्फत हर घर तिरंग्याचे सुद्धा वाटप करण्यात येणार आहे. दर सालीप्रमाणे याही वर्षी घरावरती तीन दिवस तिरंगा फडकवून तिरंग्याचा मान राखण्याचे शासनाचे निर्देश प्राप्त आहेत, त्यानुसार हे सर्वे करण्यात येणार. धन्यवाद.